नमस्कार मित्रांनो, Shubham Mungekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी mahashivratri चं आयोजन आहे.
ग्रामस्थ मंडळी
तर मी आता मंदिरात आलोय, श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात. तर इथे मोठ्या प्रमाणावर mahashivratri साजरी केली जाते. तर मी तुम्हाला आज पूर्ण व्ह्यू दाखवतो कशा प्रकारे. अजून गर्दी झाली नाही, गर्दी व्हायला अजून थोडा टाइम आहे. थोडा कुंभमेळ्याचा योग तसेच mahashivratri यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी होणार आहे आज. हा म्हणता
बळवंत बाळू पाटील यांच्या स्मरणार्थ कोंडी बळवंत पाटील.
मध्ये आलोय आणि इथून लाईन पूर्ण चालू होते, पाहू शकता तुम्ही इकडून. इथून ही जी लाईन दिसते ना तुम्हाला, ही लेफ्ट साईडला ती व्ही आय पी लाईन आहे आणि इथून आपली लाईन चालू होते बघा. ते ना काकड आरती चालू आहे, हे पाहू शकता इकडे.
साक्षी फडकळ देवगड एक हजार एक रुपये. रियांश राजेंद्र गावकर पाचशे रुपये. निलेश अविनाश पेडणेकर पाचशे दोन रुपये. किशोर वासुदेव लोके पाचशे रुपये. महेश गावकर पाचशे रुपये. कल्याण.
भावती
नेल्या पेटी नेल्यानी.
नाही नाही, हा नेतील आता, घेऊन जाते.
जटा शोभे त्रिशूळ डमरू, जटा शोभे त्रिशूळ डमरू.
यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, विठ्ठल विठ्ठल नामाची आनंदे, विठ्ठल नामाची आनंदे, विठ्ठल नामाची आनंदे. यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, विठ्ठल नामाची आनंदे, विठ्ठल नामाची आनंदे, विठ्ठल नामाची आनंदे.
असतील त्यांनी आमचे जे स्वयंसेवक आहेत या स्वयंसेवकांशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून आपण.